आपण पाहत आहात Action Maharashtra News.
सॉल्ट रेस्टॉरंटच्या मालकाची मनमानी, खालापूर तहसीलदारांच्या आदेशाला दाखवली केराची टोपली, दोन वृद्ध महिलांचे मालकी शेती वाचविण्यासाठी आमरण उपोषण सुरू. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील सॉल्ट रेस्टॉरंटचे मालक विरेन आहुजा या विकासकाच्या मनमानी कारभाराविरोध दोन वृद्ध शेतकरी महिलांनी आंदोलनात्मक पवित्रा घेतला आहे. शेतकरी अलका समेळ आणि सुलोचना चव्हाण यांच्या शेतीलगत असलेल्या तळ्याची भिंत या रेस्टॉरंट मालकाने उंच केली आहे, असा आरोप उपोषणकर्त्यांनी केलाय. येथील शेतीलगत RCC बांधकाम करून भिंत उभारल्याने पूर्वापार पाण्याचे नैसर्गिक निचरा होणारे मार्ग बंद झाले आहेत. परिणामी येथील सुपीक जमिनीत हे पाणी 4 फुटापर्यंत तुंबत असल्याने 2 वर्षापासून ही शेतजमीन नापीक झाली आहे. याविरोधात अनेकदा प्रशासन दरबारी तक्रारी निवेदन देण्यात आले आहे. तहसीलदार यांनी दिलेल्या आदेशाला आहुजा यांनी केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे वृद्ध शेतकरी महिलांनी आक्रमक पवित्रा घेत रेस्टॉरंट बाहेर आमरण उपोषण सुरू केले. जीव गेला तरी चालेल, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही येथून हटणार नाही, असा इशारा उपोषणकर्ते अलका समेळ आणि सुलोचना चव्हाण यांनी दिलाय.
तिने 47 वर्ष त्या जमिनीमध्ये मरतील. कसलं ब्लड प्रेशर? आम्ही एक जीव द्यायची वाट बघतोय. काही प्रॉब्लेम नाही. नाही झालं देणार आणि देणार आम्ही.
तुझ्या तलावात जाऊन जीव देणार नाही गेला तिथे तर
ती आणि मी, बाकीच्यांना नाही, पण ती आणि मी देणार. मरू दे, जाऊ दे जीव, काय तू वाचला जीव असल्याशिवाय नसलेला बरा.
काय करायचं आम्हाला जीव? इतकी वर्ष आम्ही शुद्ध आमच्या शेतासाठी तुझ्या तुझी काय अपेक्षा आम्ही केली नाही कसली.
लोकांच्या प्रॉपर्टीसाठी आम्ही भांडत नाही आहोत. आमची स्वतःची आहे ना, त्याच्यासाठी आम्ही बोलतोय. आणि तरी सुद्धा गव्हर्नमेंट त्याच्यावर दखल घेत नाही.
तर गव्हर्नमेंटलाच आम्ही मेलेली पाहिजे असतील तर मरतोच आम्ही.
मग मरायचं, काय करणार आम्ही त्याला? ह्यांना त्यांच्या हजारो, 150-200 एकर जमीन आहे, तरी ते मेल्याला ते मरायला येतो आमच्या जमिनीमध्ये. मेल्याचं वाटोळं होईल, खरंच सांगते मी.
नाही बाबा तुझा मला जाऊ दे मला मरायला. माझ्या जिंदगीची वाट लावल्या ते माझ्या.
काय नाही, होऊ दे, काही व्हायचं ते होऊ दे. आम्ही आता करू आणि मरू याच्यावरच उतरलेलो आहे. त्याशिवाय आम्ही उठणार पण नाही.
मी माझा नवरा मेल्यापासून आज 18 वर्ष मी स्वतः जिद्द आहे तिथे.
एकदा आम्ही फक्त तपासतो.
नको नको नको, काय नको नको आम्हाला, नको.
नको नको काय नको तपास बिपास आता आम्हाला.
काय माहितीये, गव्हर्नमेंटचे ना सगळी खाती आता कळायला लागली. आम्ही सगळे व्यवस्थित आहोत, सगळे शिकलेले आहोत, तरी सुद्धा शेती सोडलेली नाही आम्ही, कारण आमच्या आईने आम्हाला सोडू दिली नाहीये.
किती
आणि स्वतः कष्ट करतो, दुसऱ्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन पार्ट्या करत नाही आम्ही, आमचं करतो व्यवस्थित.
माझ्यामुळे पोरं माझी अडकली आहे तिथे.
आणि त्या माणसाला तुम्ही असा त्रास देता.
हा कोण एवढा लागून गेला? तुम्ही कोणच त्यांचं ऐकत नाही.
तुझ्या असतील PMO पर्यंत तुझ्या ओळखी असतील, म्हणून काय तू आमच्या जीवावर उठशील?
ते
एवढी काय लोक घाबरतात मला कळतच नाही.
तो काय वाघ पडला, तो कुठच्या देशातून आला आणि इथे वाघ इलो आहे, तो खातो सगळ्यांना. आणि तुम्ही एवढे लोक घाबरता कसे काय? सरकारी सुद्धा लोक.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.